तिसरी वेळेस आंदोलन करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे.
मला आज आंदोलन करण्याची तिसरी वेळेस आलेली आहे.
हो.
तिसरी वेळेस आलेली आहे. तर याच्यात एक मुख्य कारण असं आहे की राज्य उत्पादन शुल्कवाल्याचा अजब कारभार बाहेर आलेला आहे. मी सतरा अठरापासून दारूबंदीच्या प्रकरणामध्ये सक्रिय काम करतो. एकवीसपासून एक सुरेश चिपुरे नावाचा नवीन बे बार होत असताना त्याला आम्ही विरोध केला आणि पहिले बारला सुद्धा आमचा विरोध विरोध होता, पण स्थानिक ग्रामपंचायत यांनी त्यांना सहकार्य केल्यामुळे ते कुठेतरी थांबलं होतं. परंतु सुरेश चिपुरेचा बार हा विरोध करत असताना एक्साईजवाल्यांनी दिला, पंधरा लाख रुपये घेऊन दिला. यानंतर त्यांनी आंदोलन चालू असताना ते चालू करून दिला.
माझा प्रश्न आहे, पंधरा लाख रुपये घेऊन
एक्साईजवाल्यांनी सुरेश चिपुरे
दिला, त्या पंधरा लाख रुपयाचे आपल्याकडे काय पुरावे आहेत?
पंधरा लाख रुपयाचे मीच पुरावा आहे. त्यांनी राणी मी राजेश्वराला कधी राहतो, कधी गावाकडे राहतो उजन्याला,
तुमच्या समोर व्यवहार झाला पंधरा लाखाचा?
माझ्या माझ्या समोर पंधरा लाख रुपये दिले. त्यांनी असं सांगितलं त्या खुद अधिकाऱ्यांनी कचरे म्हणणे आणि तीन लाख रुपये ते मला देऊ लागले की तुम्ही प्रकरण हे इथं थांबवा आणि आता हे संपवा म्हणून तुम्ही मला राणी साहेबांनी मला तीन लाख रुपये देऊ लागले. मी म्हणलं मी काय तीन लाख रुपये घेणार नाही, माझ्या गावात दुसरं लायसन होऊ देणार नाही. त्यावेळेस वीस तारखेला सोळा सोळा एक दोन हजार पंचवीसला ते लायसन इश्यू झालं नव्हतं, परंतु एकवीस दोन दोन हजार पंचवीसला ते लायसन इश्यू झालं. या तक्रारी त्यांनी इश्यू केलं, पण आता ते असं म्हणतात की तुम्ही ही तक्रार वापस घ्या. त्या गावात सगळे बारचे दुकानं आमचे म्हणजे आमच्या समाजाचे, दोन माझ्या भावकीचे आहेत आणि तीन पाहुण्याचे आहेत. दोन स्वतःहून त्यांनी सिलेंडर केले आणि आता दोन माझ्या भावकीचे चुलत भावाचे आहेत आणि एक एक, एक सोयऱ्याचे आहे. ते म्हणतात की तुम्ही हे प्रकरण वापस घ्या तेव्हा आम्ही तुमच्या पाहुण्याचे बाबा भावकीचे बार चालू ठेवू. पण मी त्याला असं कधीच म्हणाल नाही एकोणी एकवीस पासून की हे बार चालू ठेवा, मी बंदच करा म्हणलं.
तर गावातल्या लोकांचं ह्या दारू अं, बंदीला समर्थन आहे का?
समर्थन, भरपूर समर्थन. हे समर्थन तुम्हाला लोकशाही पद्धतीत कळल. आज सर्वसामान्य माणूस सत्तेच्या विरोधात जात नाही. सत्तेच्या विरोधात आवाज उठवण्याची सर्वसामान्य माता भगिनीची किंवा सर्वसामान्याची हिंमत होत नाही. ज्यावेळेस लोकशाही पद्धतीमध्ये ती पाहण्याची गरज पडेल तेव्हा माझ्या गावचा समाज, सर्वसामान्य माणूस तुम्हाला अवश्य दाखवून देईल की किती समाज माझ्या पाठीशी आहे.
आज आपण या ठिकाणी तिसऱ्यांदा हे आंदोलन करता, मात्र गावातील तुमच्या व्यतिरिक्त नागरिक किंवा महिला या आंदोलनामध्ये तुमच्यासोबत सहभागी नाहीत, याचं कारण काय?
हा. याचं कारण असं आहे साहेब की तिथं सत्ता त्यांची असल्यामुळं ते एक तर सत्ते सत्तेत असणाऱ्या माणसाला भीतात आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की मला एकट्याला आंदोलन करू द्या, तुम्ही येताल इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, माता भगिनीला कायदा कळत नाही, कुणाची तरी चूक होईल आणि ह्या आंदोलनाला गालबोट लागेल, म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही येऊ नका, मी एकटा काफी आहे. ज्या दिवशी तुमची गरज पडेल त्या दिवशी तुम्ही माझ्या पाठीशी राहा. प्रश
कदाचित आपल्या एकट्या आंदोलनामुळे प्रशासन आपली दखल घेत नाही असं वाटतंय का?
नाही नाही, प्रशासन दखल जरूर घेईल. प्रशासनाने दखल घेऊन त्या बारची सुनावणी लावलेली आहे जिल्हाधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी. पण माझं जिल्हाधिकारी मॅडमला असं स्पष्ट म्हणणं आहे की हा बेकायदेशीर बार, पैसे घेऊन दिलेला बार पहिलं रद्द करा आणि न- नंतर कायदेशीर सुनावण्या चालू ठेवा. कारण सात तारखेला सुनावणी मी केलेली आहे, हजर होतो, अधिकारी पण हजर होतात, परंतु हे बार चालू ठेवून सुनावणी करू नका. माझ्याकडे एकवीस पासूनचे सातशे ते आठशे पानाचे पुरावे आहेत, जे की प्रशासनाच्या त्या चुका आहेत. मी त्या समोर मी त्या समोर त्यांना सु- सुनावणीमध्ये देणारच आहे आणि आग्रोमन टाईप मी माहिती देणार आहे, तो बार रद्द होईल. पण आज आज माझी अशी विनंती आहे की हे पैसे घेऊन जे बार चालवतात, बारला परवानगी देतात आणि आता आता कालच्या वेळेस सात तारखेला याच एक्साईजवाल्यांनी त्यांच्याकडून दहा लाख रुपयाची डील करून दीड दीड लाख नगदी घेतले आणि त्यांचा परत बार चालू ठेवला आणि दुसरे दोन बंद केले. बंद केल्याबद्दल माझं दुमत नाही, बंद करा, पण हे पण बंद करायला पाहिजे होता ना. हे बंद हा पैसे घेऊन पुन्हा चालू ठेवला.
असे तुमच्या गावात एकूण
तुमचे शंभर घेतले का?
हा,
असे गावात एकूण किती बार धारक आहेत? लायसन धारक?
असे ला आता तीन उरलेत, दोन सध्याच्याला अ, प्रशा जिल्हाधिकाऱ्यांनी ते सील केलेत की त्यांनी त्यांच्या काही त्रुटी दाखवून सील केल्यात, काय टॉयलेट माती दगड ज्या काही कायदेशीर त्रुटी दाखवल्या सील केल्या. आंदोलनामुळे सील नाही केल्या, कायदेशीर सील केल्या त्यांनी, पण तो आंदोलनाचा भागच आहे. आंदोलन केलं म्हणून त्याला ते कायद्यावर यावं लागलं. आणि ह्या दुसरा जो बार आहे पैसे देऊन परत त्यांनी चालू ठेवला. तर
एकट्यानं वारंवार आंदोलन करण्यापेक्षा एक व्यापक स्वरूपात मोठं आंदोलन का उभा करत नाही?
नाही, व्यापक स्वरूपात आंदोलन उभा उभा होईल. माझ्या ही सुरुवात गावची गोष्ट आहे. ज्यावेळेस ह्याचं लोन प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक खेड्यात जा, दारू बंद करण्याच्या मानसिकतेचा काही समाज आणि काही प्रवृत्तीचे लोक असतात.
तोच आज आपल्यासोबत दिसत नाही,
हा,
तोच समाज आज आपल्यासोबत दिसत नाही.
नाही दिसत नाही, येईल साहेब सबर का.
आणि आपण वारंवार अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याचा आरोप करता, त्याचे आपल्याकडे काय पुरावे आहेत?
माझ्याकडे पुरावा आहे, मी एक पुरावा आहे का मलाच पैसे द्यायला ते तयार होत आहेत. आणि दुसऱ्यांदा जे दीड लाख दिले त्या बारवाड्याचा मुलगाच आहे, त्याचा आज ऍक्सिडेंट झाला, दवाखान्यामध्ये ऑपरेशन झाले, त्यांनी स्वतः दीड लाख रुपये दिले. त्याचं सुद्धा त्याच्या मुलाचं म्हणणं आहे की बार कॅन्सल व्हावा.
जर आज या तिसऱ्यांदा आंदोलनाच्या नंतरही जर आपल्याला अपयश आलं तर पुढची भूमिका काय असणार?
माझी पुढची भूमिका दोन तीन तारखेला माझं परत कलेक्टर ऑफिस समोर रात्रंदिवस चोवीस घंटे आंदोलन असणार, चोवीस घंटे पाऊस.